गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये गोळीबार, जाळपोळ सुरू आहे. रेल्वे, मेट्रो बंद आहेत. शाळा कॉलेज सुद्धा बंद पडलेत. विद्यार्थी bangladesh सरकारविरोधात रस्त्यावर उतरलेत. त्यामुळे संपूर्ण bangladesh ठप्प पडलंय. bangladesh सरकारने इंटरनेट सेवा बंद करून देशव्यापी संचारबंदी लागू केली आहे. बांगलादेशमध्ये नक्की घडतंय तरी काय? विद्यार्थी रस्त्यावर उतरून आंदोलन कशासाठी करत आहेत? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. बांगलादेशच्या आजच्या परिस्थितीची मुळं जोडलेली आहेत 1971च्या बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामाशी, जेव्हा bangladesh पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला होता, ज्यामध्ये भारतीय लष्कराने बांगलादेशला स्वतंत्र होण्यासाठी मदत केली होती. या स्वतंत्र संग्रामात अवामी लीग हा एक मुख्य पक्ष होता. बांगलादेशच्या स्वातंत्र्यानंतर याच पक्षाचे शेख मुजीबुर रहमान हे बांगलादेशचे पंतप्रधान झाले आणि 1972 साली त्यांनी एक फ्रीडम फायटर कोटा जाहीर केला, ज्या अंतर्गत बांगलादेशच्या स्वातंत्र्य संग्रामात असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांसाठी आणि नातवंडांसाठी सरकारी शैक्षणिक संस्था आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 3% आरक्षण दिलं गेलं. इतकी वर्षे आरक्षण सुरूच होतं, पण या आरक्षणाविरोधात 2018ला आंदोलन सुरू झालं. आंदोलक विद्यार्थ्यांनी संपूर्ण देश रोखून धरला. सरकारवर दबाव वाढला आणि पंतप्रधान शेख हसीना यांनी संपूर्ण कोटा पद्धत रद्दच केली. आणि नंतर 5 जून 2024 रोजी bangladesh उच्च न्यायालयाने 2018चा कोटा रद्द करण्याचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि पूर्वीप्रमाणेच कोटा पद्धत लागू करण्यास सांगितलं. शिवाय एकूण आरक्षण 56% निश्चित करण्यात आलं होतं. आता यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हे आरक्षण रद्द करणाऱ्या पंतप्रधान शेख हसीना यांचंच हे आरक्षण पुन्हा लागू करण्यात हस्तक्षेप आहे असं म्हटलं जात आहे. आपल्या जवळच्या लोकांसाठी ते आरक्षणाचा फायदा घेत होत्या असेही आरोप त्यांच्यावर झाले. एकूण आरक्षण 56% लागू करण्याच्या निर्णयाला अनेक विद्यार्थ्यांनी विरोध केलाय. अनेक आठवडे आंदोलन घोषणाबाजी आणि रॅलीपुरतं मर्यादित होतं, पण 15 जुलै रोजी हिंसाचार उसळला. त्याची सुरुवात झाली ढाका युनिव्हर्सिटीपासून. bangladesh विद्यार्थी लीगच्या कार्यकर्त्यांनी आंदोलकांवर हल्ला केला. bangladesh विद्यार्थी लीग ही सध्या सत्तेत असलेल्या अवामी लीगशी संबंधित संघटना आहे. ढाका विद्यापीठापाठोपाठ आणखी अनेक महाविद्यालय हिंसाचाराच्या विळख्यात सापडली. मग ही साखळी सुरू झाली. 19 जुलै रोजी बांगलादेशच्या नरसिंगडी जिल्ह्यात एका कारागृहात विद्यार्थी आणि आंदोलकांनी शेकडो कैद्यांची सुटका केली. हे कैदी आंदोलकच होते, ज्यांना आंदोलनादरम्यान अटक करण्यात आली होती. आतापर्यंत या हिंसाचारात 160 जणांचा बळी गेलाय आणि हजारो विद्यार्थी जखमी आहेत. पण विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश सुद्धा मिळालंय. विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आरक्षणाशिवाय सरकारी नोकऱ्या गुणवत्तेच्या आधारे देण्यात याव्यात. आता 93% सरकारी नोकऱ्या आरक्षणाशिवाय गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांसाठी खुल्या राहतील असं न्यायालयानेच म्हटलंय. स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांसाठी 5% आणि इतर प्रवर्गांसाठी 2% नोकऱ्या राखीव ठेवल्या जातील. विद्यार्थ्यांचं हे आंदोलन यशस्वी जरी झालं असलं तरी ते थांबलेलं नाहीये. या हिंसाचाराविरोधात विद्यार्थी पंतप्रधान शेख हसीना यांच्याकडून राजीनामा मागत आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावरील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.